दहा वर्षांपासून राज्य एस टी महामंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी राजाभाऊ सरनोबत निवृत्ती वेतनापासून वंचित, आत्मदहनाचा इशारा. सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ सरनोबत यांनी राज्य परिवहन महामंडळात बावीस वर्षे नित्यनियमाने सेवा केली. परंतु ते वयाच्या अटीवर सन दोन हजार पंधरामध्ये सेवानिवृत्त झाले. नियमानुसार त्यांना निवृत्ती वेतन मिळाले पाहिजे, परंतु रिटायर होऊन दहा वर्षे कालावधीनंतरही अद्याप त्यांना निवृत्तीवेतन मिळत नाही. त्यामुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. निवृत्तीवेतन मिळावे म्हणून त्यांनी राज्य परिवहन महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे असंख्य पत्रव्यवहार केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, एस टी महामंडळाचे सचिव यांना पत्रव्यवहार केला आहे. परिवहन महामंडळाकडे भरपूर फेऱ्या मारल्या तरीही त्यांना पेन्शन मिळेना, म्हणून त्यांनी आता मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. या आयोगाकडूनही न्याय न मिळाल्यास राज्य परिवहन महामंडळासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा राजाभाऊ सरनोबत यांनी दिला आहे. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.